श्री साई श्रद्धा ग्रामीण मुकबधीर विद्यालय, पिंपळवाडी रोड, शिर्डी येथे विद्यालयाचे संस्थापक आणि नांदुर्खी बुद्रुकचे लोकनियुक्त सरपंच माधवराव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नांदुर्खी बुद्रुक येथील विद्यार्थ्यांनी संस्थेला सदिच्छा भेट दिली. यावेळी स्वागत आणि सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. नांदुर्खी बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि चौधरी वस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सुमारे 100 ते 110 विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वृंदांनी मंगळवारी ही सदिच्छा भेट दिली. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि चौधरी वस्ती शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, आशा सेविका, महिला बचत गट पदाधिकारी, ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयातील कर्मचारी वृंद, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे कर्मचारी तसेच शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नांदुर्खी बुद्रुक जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटपही करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांना, कर्मचारी वृंदांना स्मृतिचिन्ह आणि भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमाचं औचित्य साधून श्री गणरायाची सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसादाचंही आयोजन विद्यालयात करण्यात आलं होतं. यावेळी सरपंच माधवराव चौधरी यांच्यासह ग्रामविकास अधिकारी गहिनीनाथ कोते, किरण चौधरी, संजय चौधरी, दीपक चौधरी, बापूराव दाभाडे, रवींद्र चौधरी, आप्पासाहेब दाभाडे, अवधूत काळे, नानासाहेब चौधरी, कलापुरे वाणी, प्रमोद चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका आशा खेडेकर, सुलोचना भोर, चौधरी वस्ती शाळेचे मुख्याध्यापक राजेश सरोदे, रामदास कावरे गायकवाड, अंगणवाडी सेविका सुनीता वाणी, सुनीता चौधरी, वैशाली दाभाडे, योगिता चौधरी, अनिता शिंदे, सुनीता कोळगे, रंजना दाभाडे, पूनम देवकर, शोभा गायकवाड, आशा सेविका सरला मोकळ, अर्चना सुपेकर, ग्रामपंचायत कर्मचारी योगेश गोसावी, अर्जुन आर्णे आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळाल्यानंतर त्यांनी आनंद व्यक्त केला. मुकबधीर विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी प्रचंड संयम, जबाबदारी आणि प्रेमाची गरज असल्याचं मत चौधरी वस्ती शाळेचे मुख्याध्यापक राजेश सरोदे यांनी व्यक्त केले. तर चौधरी सर आणि त्यांच्या कुटुंबियांकडून मुकबधीर विद्यार्थ्यांना खरी मायाची पाखर लाभत असल्याचं मत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका आशा खेडेकर यांनी मांडले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब कासार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुकबधीर विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी सर्वांनी सत्यनारायण महाप्रसादाचा आनंद घेतला.
आज या शाळेला भेट दिली, कसं वाटलं?
अतिशय छान वाटलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौधरी वस्ती आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदुर्खी बुद्रुक या दोन शाळांनी आज श्री साई श्रद्धा ग्रामीण मुकबधीर विद्यालयाला आज विद्यार्थ्यांसह भेट दिली. या ठिकाणी सर्वप्रथम या शाळेमधील या शाळेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय माधवराव चौधरी सर यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आम्ही ज्यावेळेस वर्गात गेलो त्यावेळेस त्या मुलांचं thank you, sorry, welcome हे शब्द ऐकल्यानंतर आम्ही सुद्धा भारावून गेलो की ही लहान लहान चिमुकले मुले इतकं सुंदर आपल्या रेग्युलर मुलांसारखं बोलत आहेत. आमच्या मुलांना सुद्धा हे मुलं पाहिल्यानंतर खूप आनंद झालेला आहे.
या ठिकाणी सर्वप्रथम श्री साई श्रद्धा ग्रामीण मुकबधीर विद्यालय शिर्डी यांचे संस्थापक आणि त्यांचा सर्व स्टाफ, याशिवाय त्यांच्या सौभाग्यवती की ज्यांचं या ठिकाणी खरोखर जितकं घरामध्ये आपण जसं नियोजन असतं त्याच पद्धतीचं नियोजन या ठिकाणी त्यांच्या मॅडमचं दिसून आलेलं आहे. अतिशय सुंदर प्रकारची या ठिकाणी रचना केलेली आहे आणि मुला ज्यावेळेस वर्गामध्ये आम्ही गेलो तर त्यामध्ये मुलं अतिशय सुंदर प्रकारे शिकत होती की जी मुलं ज्यांना बोलताना ऐकताना त्रास होतोय, पण अशा मुलांना जाणवलं नाही आम्हाला की त्या खुणांच्या साहाय्याने त्यांनी आमच्याशी खूप चांगल्या प्रकारचं स्वागत केलं. त्याबरोबर त्यांनी आमच्याशी चांगल्या प्रकारे संवाद साधलेला आहे आणि त्यांनी केलेली जी कलाकुसर होती की ज्यांनी छोट्या छोट्या पर्स बनवल्या, छोटे छोटे हँडक्राफ्ट बनवलेल्या वस्तू होत्या, त्या अतिशय सुंदर होत्या की जे चांगल्या लोकांना सुद्धा बनवता येणार नाही. आणि त्यांची जी संवाद करण्याची कौशल्य शिकवलेलं आहे की त्या ठिकाणी त्यांचा जो स्टाफ आहे त्यांचा सुद्धा मनपूर्वक मी आभार मानते, कारण खूप जिकरीचं काम आहे की ज्यावेळेस आम्ही सुद्धा वर्गामध्ये शिकवतो तर त्या वर्गामध्ये शिकवताना आमची जी शिकवण्याची शैली आणि त्यांच्या शिकवण्याच्या शैलीमध्ये खूप फरक आहे. आणि त्यावेळेस हा सर्व जो स्टाफ आहे हा सर्व स्टाफ एका जीवाने काम करतो आणि म्हणून हे सगळं शक्य झालंय. आणि साईबाबांच्या या पुण्यनगरीमध्ये एवढं काही मोठं कार्य केलेलं आहे, या दोघाही दाम्पत्याचं मी मनापासून धन्यवाद देते.
साईबाबांच्या पुण्यभूमीमध्ये खरं तर अतिशय अप्रतिम असं कार्य की साई श्रद्धा मुकबधीर ग्रामीण विद्यालय निवासी शिर्डी मुलांची शाळा या ठिकाणी आदरणीय सरपंच माधवराव चौधरी यांचं अतिशय अप्रतिम कार्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. विद्यार्थ्यांशी संवाद आम्ही साधला. प्रत्येक वर्गात गेल्यानंतर आमचं स्वागत अतिशय चांगल्या प्रकारे केलं विद्यार्थ्यांनी. विद्यार्थ्यांचे आम्ही जर रेग्युलर विद्यार्थ्यांना शिकवतो, मात्र या ठिकाणी जे त्यांच्या मुकबधीर विद्यालयाची भाषा आहे त्या भाषेमधून अतिशय उत्कृष्ट प्रकारचं शिक्षण या मुलांना दिलं गेलेलं आहे आणि त्यांचं ज्या प्रतिक्रिया आहेत त्या अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या आम्ही अनुभवल्या. त्या मुलांचे अनुभव देखील आम्ही चांगल्या प्रकारे अनुभवले. अतिशय छान आणि स्तुत्य उपक्रम आदरणीय माधवराव चौधरी सर आणि त्यांच्या पत्नी यांनी या ठिकाणी राबवलेला आहे. त्याबद्दल मी खरोखर त्यांचं अतिशय कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. अतिशय छान विद्यार्थ्यांची शिस्त, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचं वळण, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचं बोलणं चालणं अतिशय छान आणि इफेक्टिव्ह वाटलं. धन्यवाद सर.
माननीय सरपंच साहेब आणि त्यांचे मिसेस यांचं काम म्हणजे तिकडं त्यांचं पर्सनॅलिटी बघून आणि इकडं बघून याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. त्यांच्याबद्दल आता आम्ही जवळून हे बघितल्यानंतर असं वाटतंय की त्यांची पर्सनॅलिटी इकडची वेगळी आणि तिकडची वेगळी. इकडे किती प्रेमाने ते मुलांबरोबर वागतात किंवा मुलांना शिकवतात. स्वतःच्या मुलासारखं त्यांनी प्रत्येक गोष्ट प्रत्येक मुलाला आपुलकीने वाढवलेलं आहे आणि त्यांना पुढील कार्यास मी शुभेच्छा देत आहे.
ही मूकबधीर शाळा चौधरी सरांनी शून्यातून सुरुवात केली. आजीचा मोठा वटवृक्ष तयार झाला. तो झाला म्हणजे ती त्यांची मेहनत, इथल्या कर्मचाऱ्यांची शिकवण्याची पद्धत, या जीवाना त्यांनी शाळेला जे योगदान दिलं त्यामुळं आज ही शाळा एकदम मोठ्या पद्धतीनं हिच्यात सुधारणा झाली. हिला स्टॉपसुद्धा एकदम चांगल्या प्रकारचा आहे. चौधरी सरांनी सुरुवातीला शाळा ज्यावेळेस चालू केली त्यावेळेस अनेक अडचणी आल्या, कारण शाळेला काही अनुदान नव्हतं. मग घरून किंवा अशा वर्गणी गोळा करून मुलांना ते जेवण पुरवायचे. त्याच्यानंतर काही दिवसांनी मग संस्थांतर्फे जेवण मिळायला लागलं आणि त्याच्यानंतर साधारणतः 5-6 वर्षे संस्थांना जेवण दिलं. मग शाळेला अनुदान मिळालं शासनाचं आणि मग शाळेतर्फेच मुलांना एकदम उत्कृष्ट प्रकारचं जेवण, त्यांना कपडे आणि जे काही साईभक्त येतात ते सुद्धा मुलांना वेगवेगळ्या वस्तू भेट देतात आणि शिक्षण क्वालिटी एकदम चांगली. आणि कारण आमचा बी या शाळेमध्ये काही मी येणं जाणं चालू राहतं. आमच्या मिसेस इथं उपाध्यक्ष आहे या शाळेच्या आणि सगळं सहकार्य ग्रामस्थांकडून होतं आणि शिक्षक स्टाफ चांगल्या पद्धतीनं मुलांना शिक्षण देतो. आधी तसं पाहायला गेलं तर हे मुलांना शिकवणं फार जिकरीचं काम असतं, तरी पण एकदम उत्कृष्ट पद्धतीनं हे मुलं इथं शिक्षण घेतात. त्यांना सगळं आपल्या घरच्या मुलांना एवढी व्यवस्था नाही इतकी व्यवस्था इथं या मुलांची होत असती. धन्यवाद.
अगदी गणेश उत्सव सर्व ठिकाणी थाटामाटात साजरा होतो, तसंच आपल्या इथल्या साई श्रद्धा मुकबधीर विद्यालयात गणेश उत्सव साजरा होत आहे आणि गणेश उत्सव निमित्त सत्यनारायण महापूजा ठेवण्यात आलेली आहे. तसेच मी ही शाळा 1995ला सुरू केलेली आणि मी 2021ला सेवानिवृत्त झाल्यानंतर नांदुर्खी बुद्रुक गावात जनतेने मला सरपंच पदावर बसविलं आणि तेही काम पाहून या शाळेचंही काम पाहतो आणि नांदुर्खी बुद्रुक गावाचं एक उतराई होण्याच्या दृष्टीतून नांदुर्खी बुद्रुक गावात जे शासकीय निमशासकीय कर्मचारी काम करतात त्यांचं एक उतराई होण्याचं मी आज गणेश उत्सवाच्या निमित्तानं ठरविलं.
आणि आज इथं जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहे नांदुर्खी बुद्रुक येथील चौधरी क्लास आणि जिल्हा परिषद शाळा यांनी अनेक वेळा मला इच्छा व्यक्त केली होती की आम्हाला तुमची शाळा बघायची, तुमची मुलं बघायची आणि कसं शिकवलं जातं हे बघायचंय. त्या दृष्टीतून मी आज गणेश उत्सवाचं निमित्त समजून एक सत्यनारायण पूजेच्या निमित्ताने दोनही नांदुर्खी बुद्रुक येथील जिल्हा परिषदच्या चौधरी क्लास आणि गावातील दोनही शाळांचे विद्यार्थी, त्यांचा स्टाफ, तसेच आमच्या ग्रामपंचायतचे कोते भाऊसाहेब आणि आमचा ग्रामपंचायत स्टाफ, तसंच अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि तलाठी कार्यालयाचे स्टाफ, तसंच इलेक्ट्रिकलमध्ये काम करणारे अनेक कर्मचारी आणि इथं आशा सेविका या सर्वांना इथं निमंत्रित केलं आणि निमंत्रित करून त्यांनी ती सगळी शाळा बघितली. एकंदरीत विद्यालयाचं कामकाज, निवासी विद्यालयाचं कामकाज कसं चालतं हे त्यांनी जवळून बघितलं आणि त्याच्यात त्यांनी विद्यार्थ्यांनी आणि सर्व स्टाफना एक समाधान व्यक्त केलं. तर या शाळेत हे सर्व बघितल्यानंतर मग यांच्यासाठी मी आज या मुलांसाठी शैक्षणिक साहित्याचं वाटप आणि आलेल्या पाहुण्यांचं एक छोटासा सत्कार करण्याचं योजिलं आहे आणि शाळेच्या वतीनं आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं तो कार्यक्रम इथे पार पडत आहे. तर सर्वांना मी धन्यवाद देतो, उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. सर्वांना धन्यवाद. असंच विद्यालयात भेट देत जा आणि मार्गदर्शन करीत जा. सर्व आमच्या स्टाफचाही बी त्यांनाही बी धन्यवाद. ते कालपासून या कार्यक्रमाच्या नियोजनात आहे, त्यांना पण धन्यवाद. आलेल्या सर्व पाहुण्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी नांदुर्खी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी यांची बऱ्याच दिवसापासून मूकबधीर विद्यार्थ्यांचे शिकवण्याची शैली कशी हे बघण्याचा हेतू होता आणि ते कावरे सर आमच्याजवळ देखील बोलले आणि सरांच्या कायम पाठीमागे लागलेले होते. त्याला आज गणेशोत्सवाच्या निमित्तानं योग आला आणि त्यांनी ही शाळा बघून विद्यार्थ्यांना व त्यांच्या स्टाफला जे समाधान मिळालं आणि त्यांनी आमच्या विद्यालयाचे मार्गदर्शक आणि संस्थापक आदरणीय चौधरी सर तसेच महिला मंडळाच्या सरचिटणीस सौ वैशालीताई चौधरी मॅडम व कर्मचाऱ्यांचे खरोखर केलेल्या कार्याचं कौतुक केलं. त्याबद्दल मी या दोन्ही शाळेतील कर्मचाऱ्यांचे व विद्यार्थ्यांचे विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. तसेच आज आमच्या विद्यालयात नांदुर्खी बुद्रुक येथील सर्व स्तरातील शासकीय व निमशासकीय कर्मचारी येऊन या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या आनंदात आनंद द्विगुणित करण्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं देखील मी विद्यालयाच्या वतीनं आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.